नमस्कार मित्रांनो, आज आपण डोकेदुखीसाठी घरगुती रामबाण असा उपाय बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला यासाठी काय करायचे आहे तर कापूर घ्यायचा आहे. ह्या कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे. याची पावडर बनवून, अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. आणि ह्या पावडरीमध्ये थोडेसे गावठी तूप मिसळून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी प्रमाणात असेच गावठी तूप टाकायचे आहे. आणि अशा पद्धतीचे मिश्रण बनवून याचा डोक्यावर लेप द्यायचा आहे. तर हा लेप दिल्यानंतर अगदी काही मिनिटातच डोकेदुखी राहून जाते.